Shaniwar Wada मध्ये घडलेली एक अत्यंत गंभीर घटना म्हणजे प्रत्यक्ष पंतप्रधानाची हत्या. सगळ्या मराठी जनामध्ये ती प्रसिद्धच आहे आणि Kaka Mala Wachva या दंतकथेमुळे जास्त ती प्रसिद्ध आहे. सतराशे पंचावन्न साली Narayan Rao चा जन्म झाला होता आणि आपल्याला माहिती आहे की बाजीराव Peshwe आंचे चिरंजीव बाळाजी बाजीराव आणि त्यांना तीन मुलं होती. बाळाजी बाजीरावांना विश्वासराव, माधवराव आणि Narayan Rao. विश्वासराव पानिपतात मारले गेले, त्यानंतर माधवराव Peshwe झाले नानासाहेबांनंतर आणि सतराशे बहात्तर साली डिसेंबर महिन्यात माधवरावांचं निधन झाल्यावर Narayan Rao नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात त्यांचं निधन झाल्यावर लगेचच Narayan Rao आंना पेशवेपदाची वस्त्र मिळाली. त्यावेळी अर्थातच त्यांचं वय सतरा अठरा वर्षाचं होतं. यांच्या जवळजवळ सगळी लोकं टीनेजमध्ये पेशवा झालेली आपल्याला दिसतात. त्या काळामध्ये किंबहुना त्यांच्या आधीपासनं म्हणजे माधवरावांच्या कारकिर्दीपासनं माधवरावांचे काका रघुनाथराव Peshwe यांची पेशवापद मिळण्याची मनीषा असल्यामुळे त्यांचं माधवराव आणि Narayan Rao यांच्याशी विरोधच होता, किंबहुना त्या दोघांना बाजूला सारून पेशवा व्हायची त्यांची इच्छा होती. परंतु माधवरावांच्या काळात मात्र त्यांना काही ते शक्य झालं नाही. परंतु Narayan Rao च्या काळात Narayan Rao च्या काळात मात्र ती अशी घटना त्यांनी घडवून आणली. इतिहासातल्या काही ठिकाणी आपल्याला असे पुरावे मिळतात की ते मा रघुनाथरावांनी घडवून आणलं होतं. त्याप्रमाणे Sumer Singh, Khadak Singh आणि मोहम्मद युसुफ या तिघांना त्यांनी ती कामगिरी दिली होती, सुपारी दिली होती. त्यानुसार तीस ऑगस्ट सतराशे त्र्याहत्तर या दिवशी भाद्रपद महिन्यातली त्रयोदशी होती, म्हणजे ऐन गणपती उत्सवात पाचशे Gardi Shaniwar Wada मध्ये घुसले. त्यांनी बाहेरचं मोठं दार लावून घेतलं आणि ते Narayan Rao ला शोधायला लागले. तेव्हा Narayan Rao धावत, अशा नोंदी आहेत ऐतिहासिक लेखसंग्रहामध्ये आपल्याला त्यात वाचायला मिळतं की पहिल्या मजल्यावर रघुनाथराव राघोबा होते, त्यांच्याकडे Narayan Rao गेले आणि म्हणले काका मला वाचवा. तेव्हा राघोबांनी सांगितलं की गारद्यांना सांगितलं याला सोडा. तर Gardi म्हणले आता काही सोडा वगैरे नाही, तुम्ही जे काय आम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत, काही किल्ले आणि काही खूप मोठी रक्कम, ती तुम्ही आम्हाला द्यायचीच. आणि त्या झटापटीत राघोबाच्या सुद्धा भुवईला तलवार लागली, त्यांना ती जखम लागली. तिथनं Narayan Rao जीव वाचण्यासाठी पळत सुटला आणि खाली गाय होती, तर गाईच्या मागे लपले की जेणेकरून गाईवर वार करणार नाहीत, पण त्या गारद्यांनी गाईवर वार केले, गाईला मारले. पुढे चापाजी टिळेकर आणि इच्छाराम पंत ढेरे हे दोघं Narayan Rao च्या अंगावर पडले, परंतु त्या तिघांची अत्यंत निर्घृण कत्तल करण्यात आली, इतकी की त्यांची प्रेतं फक्त कपड्यावरनं वेगळी करण्यात आली, इतका रक्तामासाचा चिखल झाला होता. सगळं शहरात सुन्नता पसरली, शांतता पसरली. संध्याकाळी लोक जाग्यावर आल्यावर हरिपंत फडक्यांना कळवण्यात आलं आणि जागोजागी तोफा वगैरे आणून ठेवल्या. या दरम्यान सदाशिव भाऊचे मामा त्र्यंबकराव पेठे हे शनिवारवाड्यात आले आणि त्यांनी रघुनाथरावांची निर्भत्सना केली आणि सांगितलं, तू हे जे काही कर्तव्य केलंस ते बरं केलं नाही. पण शहरात दहशत इतकी होती की रात्र झाली तरी ती प्रेत तिथं तसंच होतं आणि मुख्य दरवाजाकडनं पंतप्रधानाचं प्रेत आणणं हे काही शक्य झालं नाही आणि ते मागच्या दरवाजाने नेण्यात आलं. त्याला नारायण दरवाजा असं नाव पडलं. Peshwe च्या घराण्यात अंत्यसंस्कार करण्यासाठी कोणी पुरुष राहिला नाही, त्यामुळे बाळाजी विश्वनाथांच्या भावाचा वंश म्हणजे पुण्यामध्ये राजमाचीकर गिरणी प्रसिद्ध आहे, त्या राजमाचीकर घराण्यातला घराण्यातली व्यक्ती आणली आणि Narayan Rao वर अंत्यसंस्कार केले नदीकाठी. पुण्यातले ब्राह्मण येईनात भीतीमुळे, तेव्हा द्रविड ब्राह्मण आणण्यात आले आणि Narayan Rao वर नदीकाठी अंत्यसंस्कार करण्यात आले. आज दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की लकडी पुलाच्या पलीकडे नानासाहेबांवर अंत्यसंस्कार झाले आणि अलीकडे Narayan Rao वर अंत्यसंस्कार झाले. पंधरा एक वर्षापूर्वीपर्यंत तो मोठा दगडी चौथरा तिथे शिल्लक होता, परंतु आता मात्र तिथे काही नाही. इतिहासाची ती एक मोठी खूण या इथे या ठिकाणी नष्ट झालेली आहे. हरिवंशाची बखर म्हणून एक खूप सुंदर पुस्तक आहे की पटवर्धन घराणं जे पराक्रमी घराणं आहे, तासगाव, जमखिंडी, कुरुंदवाड, सांगली या ठिकाणी या ठिकाणांचे पटवर्धन आजही ओळखले जातात. त्यांचे मूळ पुरुष जे होते हरभट पटवर्धन, त्यांच्या नावावरनं त्यांच्या घराण्यात ज्या आख्यायिका आल्या आहेत त्या या सगळ्यात वाचायला मिळतात. अतिशय सुरेख पुस्तके हरिवंशाची बखर. त्यामध्ये पटवर्धनांच्या घराण्यात चालत आलेली अशी आख्यायिका आहे की जेव्हा हत्या झाली त्या दुसऱ्या दिवशी रामशास्त्री प्रभुणे शनिवारवाड्यात आले आणि ते म्हणले की ज्या ठिकाणी स्त्री हत्या, ब्रह्महत्या आणि बालहत्या होते तिथं पाणीसुद्धा पिऊ नये असा दंडक आहे. काल रात्रीपासून मी पाण्याचा थेंबसुद्धा घेतलेला नाही आहे आणि माझं सगळं कुटुंब मी माहुलीला पाठवलं आहे. ही हत्या तुम्ही केलेली आहे आणि त्याला फक्त आणि फक्त देहांत प्रायश्चित्त आहे आणि या उपर जर का तुम्हाला अजून एक ब्रह्महत्या करायची असेल तर मी या ठिकाणी उभा राहतो. परंतु रघुनाथरावांना त्यांना काही मारायचं धाडस झालं नाही आणि पुढे रामशास्त्री प्रभुणे माहुलीला निघून गेले. पुढच्या काळात ते आपल्याला पुण्यात आलेले दिसून येतात. तशी ही तीस ऑगस्ट सतराशे त्र्याहत्तर रोजी या ठिकाणी घडून आलेली अत्यंत भीषण किंवा हृदयद्रावक प्रसंग ज्यांनी मराठ्यांच्या इतिहासाला एक मोठी कलाटणी मिळाली.